जा ना, मी तुला नुसतं मस्ती सुचत बोल.
मांजराची, माणसाची, जनावरांची पाय. हे काय, गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? I hope तुम्ही मजात ना. स्वागत आहे आपल्या ANKLESH GAIKWAD VLOGING चॅनलवरती. तर काय, जस्ट मी उठलोय आणि रेडीमेड झालोय. तर आज आहे संकष्टी चतुर्थी, म्हणजे आज काल पण माझा उपास होता, काल तर निर्जली उपास होता आणि आजही उपास आहे. तर काय आता तुम्हाला सांगू मी, उपास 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 उपास. मग मजा येते शाकाहारी खायला कधी कधी. पण मी आता मी पहिले सात महिने शाकाहारी खाल्लेला आणि मग त्या सात महिन्यात मी शाकाहारी सोडला परत आठव्या महिन्यात. ही शेंडुली शेंडुली बांधले, शेंडुली शेंडुली शेंडुली. तर काहीच आता मस्तपैकी नाव भारी, तर मस्तपैकी तयारी झालो मी आणि मी घातल्या फॉर्मल शर्ट, त्याच्यावर घातली जीन्स, कारण की कपडे काय माझे भेटत नव्हते. खूप म्हणजे खूप विचित्र प्रकारे शोधला मी, पण ते पॅन्ट माझे कुठे ते मला अजूनपर्यंत भेटतच नाही आहे. मला ब्लॅकच पॅन्ट घालायची होती, दुसऱ्या ब्लॅक फॉर्मल होत्या पण ते आरमानी होते, तीच मला घालायची होती ना, तीच मला भेटत नव्हती. आणि बाकी सगळ्या होत्या पॅन्टी, पण त्या काही हिरव्या, निळ्या, काल्या, पिवली असे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या होत्या चार पॅन्टी त्या. मग त्या नाही घालू शकत त्या शर्टावर, ती पॅन्ट जाते. आणि दुसरी याच्यावर मी ग्रीन कलरची पॅन्ट घेतली, म्हणजे क्रीमिश कलरमध्ये आहे, थोडासा क्रीमिश आहे आणि मिक्स कलर आहे ग्रीन, आणि तो जातो याच्यावर म्हणून ते घेतलेला. तर महाराज येतो, आशीर्वाद असू द्या. आता जाऊया आपण, पहिले तर ओमकारला आवाज देतो आणि तो आज दुकानात, काल तर ब्लॉग घेतला ना दुकानात, कारण की काल घाई घाईतच लवकर लवकर घरी आलो आणि मग सगळा इथेच झाला, कारण की मम्मीचा पण आता ऑपरेशन आहे कानाचा. आणि पप्पा काय, पप्पांनी जराशी मस्ती करायला मजा येते मला, पण अशी एक चापड बसली तर लागेल, पण पप्पांची मस्ती करायलाच मजा येते. पप्पा मस्ती करायला गेले पप्पा लय खुश होतात, पप्पाला पप्पी दिली ना पप्पा अजून खुश होतात. चला आता मस्तपैकी निघूया. आणि दीदीची पेंटिंग तुम्ही बघितली असेल सगळ्यांनी. आता आपण जाऊया फटाफट, जास्त टाइमपास नाही. आणि दोन दीड वर्षात ही मिनी काढली, मला वाटलं चालू आहे का नाही, पण हिला काल मी फिट केली पूर्ण आणि पूर्ण. तरी हिला आल्यावर आपण आज यूज करून दाखवूया, म्हणजे परत हिला खोलू अख्खी आणि पॅक करू. ओके, पसारा नाही केला हा त्या, हा ठीक आहे ठीक आहे, आता चालते, मग तू कशालास. चला आता आपण निघूया. आणि हे मला डोळ्यांचा काही समजत नाही, डोळ्यांचा काहीतरी करायला लागेल, नाही सुचलेलं सुचलेलं सकाळ सकाळी. चला आता जाऊ. मम्मीची आमची तब्येत नाही बरी तरी बिचारी काम करते यार, तरी बिचारी सकाळी उठली सहाला तरी पण काम करते. आणि दोन शिवाय ऐकायला लागतील असं बोललो तर. आता जाऊया आपण फटाफट फटाफट, जास्त बोलत नाही. चला जाऊ, मस्त एक उपासाची कचोरी खाऊ, कारण की उपास आहे मा सगळी उपास धरतील आज, सगळी ऑल मामा आर्या सगळ्यांचा उपास आहे आज. आज कचोरी खाऊ आम्ही, कचोरी. तुला आणू का कचोरी? बिचारी माझी मम्मी, एक गाल सुचला आमच्या मम्मीचा.
दवाखान्यात चालले? येस, जा जा. आवाजच नाही निघत या शीट. <laughs> चला आता जाऊया आपण पण शॉपवरती. काही आता जस्ट मी जेवायला बसलोय आणि मी आणले आज पनीर आणि दही. आणि दीदीला बोललो का जराशी शिमला मिरची काप, शिमला मिर्च कांदा तिथे कापून ठेव ना फक्त, बनवू ना आपण काहीतरी ते त्याच्यावर चलू ना प्लीज.
आता आम्ही त्या मोदक वगैरे ना खायला.
हा सगळं खाण ना. अरे ते ब्रेड एक्सपायरी होतील.
मग मला पण खायचंय.
अरे एक्सपायरी होतील, मग खाऊ ना थोडं थोडा जरा चालू आणि मग खाऊ.
सकाळी खाते. नऊ जानेवारीला एक्सपायर होणार आहे, मी डेट बघितले.
अरे मग उद्या बनवतो, पण मी आल्या बनवू मग आपण, तसं नाही बनवू. ओके त्याला काय आता उपास सोड.
चालेल.
बाबा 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 आज संस्कृ संस्कृष्टी संस्कृष्टी
बाहुबलीचं ताट वाढले मम्मी.
संकष्टी बोलतात त्याला.
संकष्टी उपास आहे आज.
संकष्टी चतुर्थी बोल.
संकष्टी अंगारकी चतुर्थीचा उपास आहे आज.
अरे
मम्मीने पण धरलेला आहे. मम्मीला लोक जेवायला दे मला, मम्मी जेवतो. आणि आता पाणी पण दिलं. मम्मी आमची लय हुशार आहे तशी. आता मम्मीने बघा कान कापून जाते, कारण की मम्मीचा कान दुखतोय खूप आमच्या. गेलती डॉक्टरकडे, काय बोलला डॉक्टर साहेब?
आधे कुठले
हड्ड्या तुटल्या का मम्मीच्या? कानाच्या हड्ड्या तुटल्या, कानाच्या हड्ड्या, कानाला पण हड्ड्या असतात, त्या मम्मीच्या तुटल्या. आणि आमचा काल्या काल्याने काला काला घातल्या सगळा. काय गोरा नाही भावा, तू कालाच अंडरस्टँड. मम्मी श्रीखंड आणि पुरी आहे का?
काले
ब्रेड आहे ना? श्रीखंड आहे ना? ओके काय ते जेवण बिवून घेतो मस्त. पनीरची भाजी, लोणचं आहे, म- या आहे, काय आहे, ओ आहे, डाल भात आहे. जेवतो, उपास सोडतो मस्तपैकी आणि त्याच्यानंतर मस्त खायचं काम करू आज, जास्ती काय नाही, कारण की सध्या ब्लॉग आपले असे देणार आहेत ना रे.
पण नाही. किती मामा मी आतमध्ये वाटला किती वाया घाल.
हा
एखाद महिना ब्लॉग असे देतील ना, नंतर आहे ना सगळा ट्विस्ट ट्विस्ट आहे.
आहे ना आता गणपती बस.
गणपती नंतर ट्विस्ट ट्विस्ट आहे, मस्त की मजा येईल. आता गणपतींचा मखर बनवला पण आपण चालू करू.
गणपती झाल्यावर जाऊ कुठे फिरायला, मलंगगड.
हा बघू घे गणपती. आता गणपतींचा मखराची पण थीम केली सजेस्ट. आता बघू आम्ही करू अजून या चार पाच दिवसात स्टार्ट करू मखर बनवायला, मग म- मजा येईल. मखर बनवला म्हणजे मजाच येईल.
त्याच मग
आणि ते तर डेली ब्लॉग पडत जातील मखर बनवायचे, कारण की पूर्ण माहीत नाही पण तो फायनल असेल. आणि यावर लिस्ट खूप म्हणजे खूप दिदीने चॉईस केलं मखर, खूप म्हणजे खूप भारी आहे. तर ती थीम लवकरच आपल्या समोर येईल या चार दहा पंधरा दिवसात. बावीस बावीस तारखेला आहे ना गणपती?
इम्पॉर्टंट मॅच आहे ती बावीस तारखेला.
बावीस तारखेला गणपती जर बावीस तारखेला आहेत, मग आपला मखर एकवीस आपण वीसलाच रेडी करू, कारण की मग काय ना काय तुटतं ना मधीत पितीत. मग तू हा थीम तर लवकरच तुम्हाला समजेल पहिलेच आणि मजा पण येईल थीम बनवायला.
थीम तर तुम्हाला समजणारच आहे पहिले.
ती तुमच्यासोबत आपण सगळे सोबत राहून ती थीम बनवू.
ए, तू ही भाजी खाशील मुलाची?
नाही नाही मुलाची भाजी मी नाही खात. चला आता जेवण करतो आणि मग ब्रेड आणि सँडविच, ब्रेड आणि श्रीखंड खाऊ.
वरण ठेवू का?
तर गाईज मला जेवण बिवण करून झालं आणि आमच्या बिचारी मम्मीची तब्येत आहे बरी. तर आता आम्ही चाललोय मम्मीच्या कानाचं ऑपरेशन करायला.
थांब रे.
आता मम्मी बघा आंटोडे.
बच्ची
अरे औषध टाकलं तुम्ही कवा?
मग वापस वापस टाकू.
मग जोर झोंबल तोरा टाकायला झाले डॉक्टरनी.
नको रे, झोपतो.
नो नो बाबा, दोन ठेव.
त्या तीन ते मधून डॉक्टर बोलले टाक
नको
अरे त्यांनी सांगितलं तीन चार वेळा टाका, तीन चार ठेवून टाका, नाही सांगला.
तीन चार वेळा टाका. चल मग माझा म्हणे एक मान ठेव मम्मी आता
पळ झोंबले बाजूला.
गॅस मध्ये
झोंबले साईडवर बोलतोय.
नको जाऊ.
नाही. अरे माझ्या एक मान ठेव.
अरे
अरे एक मान ठेव.
नको रे.
अरे एक मान ठेव ना माझा एक.
त्याला मान ठेव.
वेडा.
भरपूर घे तिकडे झोपले.
अरे अरे
चांगलं.
झोपले ना, ठेव ना.
अरे हे हे
जा ना, मी तुला नुसतं मस्ती सुचत बोल.
नुसतं दरद समजून घे जरा.
हे हे हे
गोल्या खाल्ल्या का?
आ- आ-
गोल्या खाल्ल्या का मम्मी?
हे
आता पण नसेल खाल्ल्या का?
चालले ना ते.
हे
तुला माझी काही चिंता बिंता आहे का नाही?
हे चिंता लय रे माझे.
नुसतं हसतं माझं.
मला
हे बघ, कुत्र्याची, मांजराची, माणसाची, जनावरांची.
हे तुझी पाय तुटला झाली.
चला गाईज, आता आजचा ब्लॉग छोटासा असेल कारण की मी काय घेतलंच नाही. आणि मम्मीला मी सांगितले एवढी तब्येत ठीक नसून मम्मीने मला मस्त की
तुझ्यासाठी नाही, बाप्पासाठी बनवलेला द्या, तुला भेटलं ते.
उकडीचे मोदक बनवले बाप्पासाठी, माझ्यासाठी नाही, बाप्पासाठी. त्या ऐकत नाही ना, पहिलेच बोलता नाही. जलक्या जलक्या असतात, जलक्या अशा. आणि ते जलणारी पाहिजेतच मागे. हे बघा, जलणारी मागे असतातच ना. हे बघ, जलणारे मागेच असतात आणि माझी प्रगतीवर प्राऊड करणारे पुढे असतात. बघा, माझ्या पुढे पुढे आहे ना तो, म्हणून पण थोडासा काला आला तर माझ्या पुढे जाऊन कसं काय प्रकाश पडला तर त्याच्याच जरी पडला ना, मग मला त्यांनी सपोर्ट
ती काही जलते तुझ्यावर?
मी मी काला राहिलो म्हण मी काला राहिलो म्हणून तू गोरा आलास.
केला म्हणून. हा हा आता ही
बोलून बोलून टॉन्ट मारून मारून ब्लॉगिंग स्टार्ट केले.
असाच बोल, असाच बोलतो.
हो.
हा, आणि आता मग तिला बघा केशर लावलेला लाडू देतो मी, कारण की आता ती माझ्या
ते बोलते म्हणून करतेस.
बाबा, मीनेच बनवलाय,
माझ्या पुढे आली म्हणून ती उजळली, म्हणून ती गोरी झाली.
मीनेच बनवलाय. मलाच काय देते खाता मी नंतर.
घे ना माझा, खा खा रे, खा रे.
खाताला तेल आहे हाताला.
<laughs> चला काय, झोपूया आता.
खा गं.
Good night, take care, sweet dreams. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.
तुझा स्वीट बोलत होता.